अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अंतकरण असता पवित्र, सदाकाळ वा वाचावे गुरुचरित्र. गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करावी? तर सातव्या दिवशी पारायणाची समाप्ती करतात, तर पारायणाची सांगता ही आठव्या दिवशी करावी. म्हणजे आपण पहिल्या दिवसापासून ते सात दिवस जेवढे काही पोथीचे अध्याय आहे, पारायणाचे अध्याय आहे, ते सातव्या दिवसापर्यंतच वाचावे. आठव्या दिवशी फक्त आपल्याला सांगता करायची आहे, त्याचे अध्याय वाचायचे नाही. त्या दिवशी सकाळी म्हणजेच आठव्या दिवशी शुचिर्भूत होऊन घरात सगळीकडे गोमूत्र शिंपडावे व रोजची देवपूजा करून घ्यावी. तसेच गुरुचरित्र ग्रंथाची पूजा करावी. या दिवशी चार नैवेद्य बनवावे. नैवेद्यामध्ये शक्यतो घेवड्याची भाजी असावी. या दिवशी नैवेद्य दत्त महाराजांना, कुलदेवी, स्वामी समर्थ महाराजांना व गुरुचरित्र ग्रंथ म्हणजेच पोथीसाठी करावा. तसेच एक माळ किंवा अकरा माळ स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. दत्त महाराजांची आरती व स्वामी समर्थ महाराजांची आरती करावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जय जयकार करावा. हा जय जयकार किमान तीन वेळा करावा. क्षमा प्रार्थना करावी. जर येत नसेल तर आपल्या शब्दामध्ये पारायण करताना ज्या नकळत चुका झाल्या असेल किंवा आपल्याकडून शब्दांचं उच्चारण व्यवस्थित झालं नसेल तर त्याची माफी मागावी. चारही नैवेद्यांना पाणी ओवाळून तीन वेळेस हे पाणी ओवाळून घ्यावे आणि नैवेद्यम समर्पयामी म्हणावे. गुरुचरित्र ग्रंथाचा नैवेद्य स्वतः खावा आणि उरलेला नैवेद्यपैकी एक गाईला द्यावा व बाकीच्या घरातल्या मंडळींनी घरातच घ्यावा. घरातील बाहेरच्या कुणालाही हा नैवेद्य देऊ नये. तसंच या दिवशी ब्राह्मणाला किंवा एखाद्या जोडप्याला किंवा एखादी सवाष्ण बाई जेवणासाठी बोलवावे. जर जमत नसेल तर तुम्ही लहान मुलांनासुद्धा या दिवशी जेवू घालू शकता. अन्नदान करण्याससुद्धा हरकत नाही. गुरुचरित्र ग्रंथ उचलून त्याला स्वच्छ नवीन वस्त्रामध्ये गुंडाळून, शक्यतो लाल वस्त्र असलेले चांगले, आणि तो ग्रंथ त्या लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवावा. गुरुचरित्र हा ग्रंथ वरद ग्रंथ असून त्याला श्रीगुरूंनी भक्त कामकल्पद्रुम असा वर देऊन ठेवलेला आहे. भक्तिमुक्ती परमार्थ जे जे वांछिले मनात ते ते साध्य होय त्वरित. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.